श्रीराम, जय श्रीराम.
चालू झालं की.
नमस्कार, मी Adv Shankar Wankhede. आज घाटशेंद्रा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राम मंदिर या दर्शनासाठी आलो असतो. आज रामनवमी, रामनवमी निमित्त आज आम्ही सर्वजण इथं दर्शनाला आलेलो आहोत. आमच्यासोबत आहे मान्य श्री कारभार नरोडे साहेब, मान्य श्री दामूअण्णा आघाडे पाटील व कातार साहेब व उपस्थित गावकरी मंडळ, तसेच आमच्या सौ अश्विनताई वानखेडे, सौ रंजनाताई नरोडे व उपस्थित सर्व आमचे गावकरी बांधव. खरं तर हा योगायोग आहे की आम्ही बचपनामध्ये कधी लहानपणी या रामनवमीनिमित्त चिंचोलीमध्ये येऊन घाटशेंद्राला दर्शनाला यायचो आणि आमच्या या परिसरामध्ये एकमेव मंदिर आहे. त्या एकमेव मंदिरामध्ये आज आम्हाला यायचा चान्स भेटला. कधी काळी घाटशेंद्रा म्हणलं तर आमचं एक आपलं आपलं गाव, आपलेपणा होता. तो आपलेपणा जपण्यासाठी मागील काही वर्षापासून मी या भागामध्ये, परिसरामध्ये फिरतो असतो, चिंचोलीमध्ये परिसरामध्ये फिरतो असतो आणि त्यानिमित्तानं आज या घाटशेंद्रा येथील राम मंदिरामध्ये रामनवमी निमित्त याचा योग भेटला. हा खरं तर म्हटलं तर आमचे नरोडे पाटील यांच्या निमित्त भेटला, कारण की ते सोबत असल्यामुळं आज वाकी चिंचोलीमध्ये इथं दर्शन झाले, त्यानंतर वाकी दर्शन झाले ना, आज पुन्हा घाटशेंद्रा इथं दर्शन झाले. जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त आमचे आले नव्हत्या, त्यामुळं आज आम्ही नवस म्हणून तिथं आलो, दर्शन झाले आणि आज योगायोग हा की आज घाटशेंद्रामध्ये रामनवमी निमित्त दर्शन झाले. खूप आनंदाची क्षण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.